नमस्कार मित्रांनो, मी एक छोटासा विषय पण महत्त्वपूर्ण विषय आपल्यासमोर घेऊन आलोय. मला सांगा, आता सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. संपूर्ण भारत हा निवडणूकमय झालेला आहे. तुम्ही न्यूज चॅनल पाहत असाल, तुम्ही सोशल मीडिया पाहत असाल, याच्यावर सगळीकडे निवडणुकीच्या चर्चा तुम्हाला दिसतील, निवडणुकीच्याच बातम्या दिसतील, न्यूज पेपरही निवडणुकीनेच भरलेला आहे. परंतु आज खऱ्या अर्थाने एक वेळ आपल्याला योग्य वेळ आलेली आहे. या पक्षांना विचारायचं आहे आपल्याला जाब, किती पक्षांची ठोस भूमिका आहे की या पर्यावरणाच्या संबंधित आपल्याला कार्य करायचं आहे. किती मोठं संकटाने आपल्या देशात, आपल्या घरात प्रवेश केलेला आहे. पहा ना, 45 डिग्री सेल्सिअस तापमान ओलांडून गेलो आहोत आपण. किती किती मोठ्या महाभयंकर संकटात आपण प्रवेश केला आहे. या संकटाला प्रत्येकाला जाणीव होते, परंतु याच्यासाठी कोणीही पुढे यायला तयार नाही. या संबंधित आपण या सत्ताधाऱ्यांना, जो पक्ष सत्तेवर येईल त्यांना विचारायला पाहिजे की बाबा रे, या देशात हिंदू मुसलमान असेल किंवा जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा तुम्ही या पर्यावरणाला वाचवा. कारण भारत हा कृषी प्रधान देश आहे, पण तो कागदावरच. आपल्याला ऑक्सिजनचं महत्व प्रत्येकाला, आपण म्हणतो ना की बाळ ज्यावेळेस जन्माला येतं तर त्या सगळ्यात पहिलं आईचं दूध थोडीच घेतं, तर ते ऑक्सिजन घेतं, त्यानंतर ते वाचवू शकतं, वाचेल. म्हणून आपल्याला पर्यावरणासंबंधित कामं करावेच लागतील. झाडांची संख्या खूप कमी झालेली आहे, म्हणून आपल्याला जर वाचायचं असेल तर निसर्ग वाचवणं आपल्याला नैतिक कार्य आहे. म्हणून या पक्षांनी विचार केला पाहिजे की आपण इतर गोष्टींपेक्षा मुख्य समस्या या देशाची काय आहे. कारण श्रीमंती आणि एखाद्या देशाची श्रीमंती त्या देशाच्या निसर्ग नैसर्गिक साधन संपत्ती किती प्रमाणात आहे याच्यावरती अवलंबून असते. म्हणून आपण त्या संबंधित विचार करायला पाहिजे. आणि या आपल्या भागात जोही सत्ताधारी असेल किंवा आपल्या भागात जो निवडणुकीच्या प्रचाराला येत असेल तर त्याला विचारा की तुम्ही पर्यावरणासंबंधित कार्य करणार आहात का. जर त्याने त्याला होकार दिला तर त्याला मतदान करा. एवढंच मी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.